नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो मित्रांनो. आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलो. वार शनिवार आहे मित्रांनो. शनिवारचा गंगाखेड बैल बाजार असं बघू शकता. गाय बाजारचा व्हिडिओ शूट करा मित्रांनो. थोड्या प्रमाणात काही गाय आल्यात बाजारात मित्रांनो. बघू त्यांचा काय चालू बाजार भाव रेट आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. तर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तुमची बाय काय कुठली हो?
पालम.
पालमची का? किती वेळानं का बनव? दुसऱ्याने का? तर बघा मित्रांनो, पालमची गाय आहे, दुसऱ्यानं का बन. किती दिवस घेईन?
8 रोज
8 रोज घेते का? तर मित्रांनो 8 रोज घेते मित्रांनो. गाय बघू शकता पालमची, दुसऱ्यानं गाभण आहे मित्रांनो. लाल कंधारमध्ये आहे. काय सांगायला बाय यांचे?
40.
40 सांगायला का? आणि दुधाला का काढू द्यायला गरीब आहे का?
गरीब आहे.
तर मित्रांनो बघू शकता एकदम गरीब गाय, दुधा गिधाला काढू द्यायला. बघू शकता कासाला 8 दिवसाची बाकी मित्रांनो. गाव पालम. बाय हा दोन दोन दूध देते का?
दोन दोन दूध द्या. दोन दोन.
तुमचा नाव नंबर बाय?
श्याम कुल्लेवार.
Mobile number?
7378758463.
7378
73 75 84 63.
75 84 63.
वांगी वांगी.
वांगी का? तर बघा मित्रांनो, वांगीच्या गाई दोन दोन एक केलेली काही.
हो, ईद.
खाली गोर आहे का कारवड आहे?
गोर आहे, गोर.
गोर आहे का? तर बघा मित्रांनो, वेलेली गाय, कासल गिसाला बघून घ्या मित्रांनो. कितव्यानं खाली झाली हो?
दुसरी आहे ना.
दुसऱ्यानं का? दुधाला किती देणू?
2-2 लिटर चालू आहे.
2-2 लिटर चालू आहे का? हिची काय सांगायले?
हिची लालचे 32,000.
नाही आहे लालची 32. ती गाभण कितव्यानं आता?
पहिला रुयात.
पहिला रू का?
दाताला 4 आहे.
4 आहे आता. किती दिवस खाली व्हायला घेईन?
10 दिवस राहिले.
10 दिवस. हिची किंमत काय सांगायली?
हिचे 40,000.
40,000 सांगायले का? तर मित्रांनो बघू शकता हिचे 40,000 सांगायले. दुसऱ्याने वेलेली, खाली गोरा मित्रांनो. 2-2 लिटर दुधाची गॅरंटी. ही पहिला रू मित्रांनो, गाभण, 10 दिवस बाकीत मित्रांनो यायला. 32,000 किंमत सांगायले, व्यवहारात आले कमी राहील. आपला नाव नंबर मामा?
बालासाहेब झाले.
बालासाहेब ढाले. Mobile number?
91 75 14 29 85.
91 75 14 29 85. ठीक आहे. बघा मित्रांनो, ही एक भांडी गाय आहे वेलेली मित्रांनो, बघू शकता. 14 चालू आहे तिचा. बघा कासाला गिसाला कशी मित्रांनो, बहुतेक पहिला रोग आहे.
तर वेलेली गाय मित्रांनो, किमतीला 35,000 सांगायले बघा. कुठली हो बाया? वाळके पोखरणीची का? कधी वेली हो?
4 दिवस झाला.
खाली काय
का कारवड वाही आहे.
कारवड आहे का? दुधाला कशी हो?
दुधाला एका टायमाला 2 लिटर.
एका टायमाला 2 लिटर. किती वेळ आता ही?
पहिला रो आहे.
पहिला रू का? बरं. काय म्हणेल हो हिची?
35,000.
35 सांगायले का? वासरू आकडून काढू देते.
हा, वाकडून.
बरं बरं. तुमचा नाव नंबर हो?
कैलास श्रीराम देवकते, वाळके पोखरणी, 9766474785.
ठीक आहे. मित्रांनो बघू शकता देवणी गाय, देवणीमध्ये मित्रांनो गाय खाली कारवड आहे वेलेली मित्रांनो. पहिला रू गाय, कासाला बघून घ्या. व्यवहारात आलं होईल मित्रांनो कमी रे.
काही.
ह्या दोन आहेत का?
हा, काळबाण वासरू आहे खाली त्याच्या.
खाली काळा भांड आहे का? गोर आहे का कारवड आहे?
गोर आहे, गोर आहे.
गोर आहे काय? ही अलीकडे आहे का? अलीकडला.
हा, अलीकडलं हे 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 गोर आहे आपलं.
बरं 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 बरं. किती दिवस झाला खाली येऊन?
हे महिना झाला येऊन.
महिना झाला का? दुधाला कशी चालते आता सध्या?
दुधाला 1.5-1.5 लिटर दूध आहे त्याला.
1.5-1.5 लिटर.
हा,
काय किती वेळा खाली आला ही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? हिची काय म्हणाय?
याची 32 म्हणाला.
32. ही खाली येऊन का कारवड आहे ना?
कारवड आहे, कारवड.
खाली किती दिवस झाले खाली येऊन हिला?
त्याला 15 दिवस झाला.
15 दिवस झाले. दुधाला कशी?
दुधाला 2-2 लिटर दूध.
2-2 लिटर. किमतीला काय आहे?
वासरू वाकडून. हा, किमतीला 32.
किमतीला 32. हिची
ते 32.
32 32 समजा. व्यवहारात आला काय कमी रे म्हणून बाय?
देऊत की कमी रमी काय त्याला आल्यावर.
गाव आपलं कोणतं आहे बाय?
धर्मापुरी.
धर्मपुरीचे आहेत का? वासरू आकडून दूध काढायचं.
हा, वासरू आकडून दूध काढायचं.
त्या नाव
हा,
नाव नंबर सांगा बाय.
अफरोज व्यापारी, धर्मापुरी, 7053091978.
हां हां. हे मित्रांनो बघू शकता दोन्ही देवणी कलरमध्ये गाई इथं धर्मापुरीचे आहेत. मालकाचा नाव नंबर दिला, घ्यायचा असेल नक्की कॉल करा. व्यापारी का आपण?
हा, व्यापारी आपण. हो, ह्या ना कोणाची काय?
आपली जी काय सांगायला हो?
30,000.
30,000. वेलेली का गाभाने?
वेलेली.
हे का गोरा आहे कारवड? कारवड आहे का? किती दिवस झाले येऊन?
2 महिने.
हा, 2 महिने.
2 महिने.
दुधाला
3 लिटर दोन टाईम.
2 टायम 1.5-1.5 लिटर एका टायमाला. गाव आपलं कासारवाडी.
कासारवाडी.
तुमचा नाव नंबर,
दिवाकर मुंडे.
Mobile number?
9403222624.
ठीक.
गोरा आहे ते खाली.
गोरा आहे खाली का? किती दिवस झालं बाई येऊन? किती दिवस झाले येऊन?
येऊन 2 महिने झाले.
2 महिने झाले का? आणि दुधाला आता सध्या किती देते?
1.5 लिटर.
1.5 लिटर देते का? तर मित्रांनो बघू शकता का झाला याला. वासरू आकडून काढता का?
वासरू आकडून कसं आहे दूध काढायचं कोणा.
गाव कोणतं आहे हो?
गोपा.
गोप्याचे आहेत का? तर मित्रांनो बघू शकता गोप्याचे.